चल बा, चल बाळा, शाळेला सुट्टी आहे, तू घरी राहा शांत. ओ तुम्ही पण घबरा घरी. काय ती शेजारी मी जर आली की काही बी देऊ नका तिला. तिने सारखं काय तर काय तर मागायला नाटकं करून येते, तिनं नखरे करत. तिने आली की लगेच भुलून जाता तुम्ही. सांगून ठेवतो तुम्हाला, माझ्या इतकं वाईट कोणी नाही. घरातलं काही द्यायचं नाही, कळलं का? मी कामाला चाललोय. लगेच आली की तिने भुरकायला सारखं करून टाकता नुसती. लक्ष ठेव रे बाळा तू पण. हा, ते काय म्हणतात काय नाही, त्यांचं काय नखरे चाललं दोघांचे लक्ष ठेव.
हा.
हा, मी जाऊन येते बरं का.
हो, मी तुला सांगतो आल्यावर.
हा, काय म्हणताय भाऊ का तुमची? हा, मी वय मला ना साखर पाहिजे होती. हा, देता का? आणि तुमचा पसारा कुठे गेलाय? कामाला गेली वे? बरी गेली एकदाची. ऐका ना भाऊजी, साखर द्या ना एवढी.
अहो वहिनी, तेवढंच काय, अख्खं घमेल भरून दिलं असतं, पण काय करणार, माझी बायको बघा हा मिठाचा खडा घरी सोडून गेली.
हा, मिठाचा खडा कशाला ठेवून घेताय तुम्ही घरी? त्याला पण द्यायचं की तीच संग पाठव.
हा, नाही ना पाठवू शकत हो, काय सांगायचं. वहिनी नाराज झाल्या काय हो? अहो थांबा ना आई, थांबा ना हो. अरे यार, वहिनी नाराज होऊन चालल्यात. ओ शट, हे ना आता घरचा
काय गं मामी, आलीस का तू?
हा रे बाळा आले.
आमचा खराटा.
काय करतोय?
जाऊ दे, आला खराटा आमचा.
अभ्यास बिभ्यास केला का?
हो.
होय. हे धर पिशवी, पिशवी ठेव तिकडं.
Oh, no, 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 no.
कुठे गेला पप्पा?
ते माझ्या पप्पा ना त्या शेजाऱ्यांना ना साखर दिली.
हा हा, गेले होय साखर. म्हणलं होतं मी, हे असंच काहीतरी नाटकं करतात, लगेच भुलून जातात तिला. कुठे गेलात ते? हा, बाहेर गेलेत का? अहो ते येऊ देत आता, नाही त्यांचं दाखवलं ना ते शेजारींचं बी त्यांचं बी.
गप, तू माझे पाय दाबून दे, माझं डोकं खाऊ नको.
का हो? काहून नाही जायचं सासरवाडीला?
आधीच तुझ्या आईने लय डोकं खाल्ले. मामीने मला जेवायला पण बोलवलं नाही.
मग जेवायला दिलं ना तुम्हाला?
जेवायला दिलं तर जेवा पण बोलले नाही.
मग काय तोंडात भरवायचं का तुमच्या काहीतरी?
तोंडात नाही भरवायचं, पण पद्धत असते ना जावायला बोलायची. असू दे.
जावई जातीला ना किती तुपात घालून जर बुडवलं तरी काय त्यांना कोण सांभाळा
त्यांनी मला मटण खायला बोलवलंय तर फक्त दोनच ताटामध्ये तुकडे दिलेत.
का?
हा, चार एवढे एवढे देऊ शकले असते ना.
तुम्हाला एवढं मटण द्यायला का त्यांनी काय बोकडं कापलं होतं काय?
ह,
तुम्हाला एवढं मटण द्यायला
अगं बकरं नाही कापलं तर काय होतं, चार पिसा देऊ शकते ना.
का? त्यांनी काय बोकडं कापलं होतं काय?
मामी म्हणत होत्या मागून मागा, मागून मागा.
एवढं द्यायला पाहिजे.
मागून कसं मागणार, म्हणून तर देतच नाहीत त्या, आणि मला म्हणतात मागून मागा.
हा हा होय. अहो माझी मम्मी म्हणत होती सोन्याचे पप्पा तुम्हाला मागून मागून घ्या म्हणजे नाही पुढून मागून घ्या जेवायला म्हणत होती. तुम्हाला वाटलं मागून देते का काय?
असं आहे का?
काय बाई तुम्ही पण सोन्याचे पप्पा कसं येड्यासारखं करता.
काय तुझं आणि तुझ्या माईचं मागून मागा आणि पुढून मागा.
अहो मागून म्हणजे नाही पुढून मागून घ्या म्हणायचं, जेवायला घ्या, भाजी वगैरे मागून घ्या म्हणायचं.
जाऊ दे चल, मला काय जायचं नाही.
एवढं पण कळत नाही.
मला मटण नाही दिलं त्यांनी.
बरोबर आहे ना मग तुम्ही कशाला लाजत होता तिथं?
काय लाजत बिजत नव्हतो तिथं, काय पण नको बोलू.
लाजू माय मजी आहे तुम्हाला बिनलाजी म्हणली, मजी आहे म्हणली, बिनलाजी म्हणली तुम्हाला.
तुझी आई मला बिन लाजी म्हणली. मी मटण खायला गेलो का? मला बिन लाजी म्हणती माझी सासू, मला बिन लाजी म्हणती.
हा असं म्हणली. मग देवा आता काय खरं नाही माझं आता.
बघ आता परत जातो काय मी? अजिबात जाणार नाही मी आता सासरवाडीला.
जाऊ दे आता पटकन पळूनच जातो आता इथून. माय गे.
ए पिंके, उरक ना बाई, उरक ना, उशीर होतोय, उरक ना. किती वेळ झालं उभी आहे तू आरशासमोर? हा, किती वेळ झाला सांग ना तू. अगं किती वेळा ते पावडर थापायचं, फेरलोली लावायची. अगं नाक डोळे जे आहे तेच राहणार आहे, काय बदलणार आहेत का? किती घासून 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 घाम पडले तिथं खंडीभर. अरे ए पप्पिया, अरे निघ ना, किती हाकतोय बाथरूम मध्ये. अरे बाई, पोरं तर ना एवढी डोकं खातायत ना. अगं पुरं कर ना, किती थापतेस आता, बस कर ना, उशीर होतोय ना जायला. उरक ना बाई, उरक ना बाई, माझी बाई लई शानी आहे ग बाई. उरक माय, उरक माय, पटपट उरक. माझी बाई लई शानी आहे ग माय, उरक माय, उरक. बाई लेकराला तर लई लाडाने बोलावं लागला, लई रागाने तर बोलत तर ना उलटच करून ठेवताय. लवकर जायचंय ना, मग लवकर बाथरूम मधून बाहेर निघ ना बाबा, आज काय करतोय? तुला लवकर जायचं तर लवकर ये ना बाहेर. किती वेळ झाला बसलोय मधीच. कारण ना पैसेच भेटत नाही ना कपडे धुवायला ना, निव्वळ उलास येत नाही ग माय. आजकाल एक रुपया सापडत नाही खिशामध्ये, काही सापडत नाही, त्यामुळे धुवायचं.